स्टार प्रवाहवरील lagnanatar hoilach prem मालिकेच्या आजच्या म्हणजे पंधरा मार्चच्या भागात पार्थ काम करत असताना रम्या तिथे येत मुद्दाम त्याला चिथवते. तुला काम करताना बघून बरं वाटतंय, जे झालं त्याचा त्रास सगळ्यांनाच होतोय, पण ती नंदिनी बघ, तिला काहीच वाटत नाहीये, बिनधास्त ती घरात फिरतीये, सगळ्यांसाठी नाश्ता बनवतीये, एक नंबरची कॅरेक्टरलेस मुलगी आहे असं रम्या म्हणते. हे सगळं ऐकून पार्थ तिच्यावर खूप चिडतो. नंदिनीला उगाच काही बोलू नको असं तो म्हणतो. पार्थ गेल्यावर रम्या तिथे एक दिवस माझं हेच बोलणं तुला खरं वाटेल असं स्वतःशी बोलते. मोहितांकडे आरुषी आणि नंदिनी बोलत असतात, तर काव्या तिच्या विचारात असते. आरुषी त्यांना एकटीला बेडरूम हवं होतं, पण तुम्ही गेल्यापासून खूप एकटं वाटतंय बोलते आणि तुमची तिथली बेडरूम कशी आहेत विचारते. नंतर ती नंदिनीला जीवाबद्दल विचारते. त्या नंदिनी तिथे आधी कधीच मी जीवाशी बोलली नाही, पण लग्नामध्ये त्याने जे केलंय त्याच्यामुळे जीवाबद्दलचा रिस्पेक्ट खूप वाढला आहे असं ती म्हणते. आरुषी तिथे ताई मला तुझं टेन्शन नाही, दुसऱ्या कोणाचं तरी खूप टेन्शन आहे असं म्हणते. त्यावर काव्या भलतीच चिडते. तोंड दिलंय म्हणून बोलत नाही सुटायचं, तू करून बघतेस का लग्न, म्हणजे मी काय परिस्थितीतून जातेय ते तुला समजेल असं म्हणते. आरुषी तिथे लग्नानंतर एवढा बदल होणार असेल तर मला लग्न करायचंच नाही म्हणते. तिथे मानिनी मिठाई मागवून पार्थकडे देते. मोहित्यांच्या घरी तुम्ही पहिल्यांदा चालले आहात, जाताना घेऊन जा असं ती म्हणते. जीवा तिथे येतो आणि मी पार्थ बरोबर जाणार नाही म्हणतो. मानिनी त्यांना ओरडून एकत्र जायला सांगते. नंतर ती पार्थला जीवा अल्लड आहे त्याला सांभाळून घे म्हणते. तिथे आई नंदिनीकडे सासरची विचारपूस करते आणि सगळं लवकर ठीक होईल म्हणते. रम्या काव्याला मुद्दामून त्यांच्या लग्नाचे फोटो पाठवते. काव्या आग आहे, ती जळत ठेवण्यासाठी तेल टाकत राहावं लागणार असं ती स्वतःशी बोलते. काव्या घरी जीवाने तिला दिलेले गिफ्ट पाहत असते, तेव्हा तिला फोटो येतात, जे पाहून आता काहीतरी ठोस करावं लागणार असं काव्या म्हणते. मालिकेच्या उद्याच्या भागात काव्या सासरी जायला नकार देईल. आता हे कथानक नेमकं काय वळण घेणार ते येत्या भागात समजेल. lagnanatar hoilach prem ही मालिका तुम्हाला किती आवडते ते कमेंट करून नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा Rajshri Marathi Showbuzz.